नमस्कार मित्रांनो, आज जरांगे पाटलांना भाजपच्या जिल्हा महिलाच्या आघाडीच्या काही जिल्हा अध्यक्ष मुंडे या भेटायला गेल्या होत्या आणि त्यांचं असं म्हणणं आहे की महिलांवरती अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केली जाते सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि तुम्ही तुमच्या समर्थकांना थोडंसं समजावून सांगा, आज त्यांनी सांगितलं आणि संविधानाचं एक पुस्तक जरांगे पाटलांना भेट दिलं. यातून काही प्रश्न उपस्थित होतात. पहिला विषय हा की सोशल मीडियावरती जी काही अश्लील भाषेमध्ये ट्रोलिंग होते ती योग्य की अयोग्य हे आधी आपण क्लिअर करू. ते अयोग्यच. कुठल्याही समाजाची महिला असेल त्या महिलेच्या विरोधामध्ये अश्लील भाषेमध्ये ट्रोलिंग करणं हे एकदम चुकीचं आहे. त्याचं समर्थन कुणीही करू शकत नाही आणि ह्या देशातील, ह्या राज्यातील तो कुठल्याही जाती धर्माची महिला असेल, महिलांचा आदर व्हायलाच पाहिजे, त्यांची ट्रोलिंग अश्लील भाषेमध्ये व्हायला नाही पाहिजे हे निश्चित. परंतु मुंडेताई या जरांगे पाटलांकडे येऊन त्यांनी संविधानाचं पुस्तक देऊन त्यांना विनंती केली की तुम्ही समर्थकाला हे बोला. याचा अर्थ असा होतो की मुंडे यांना सांगायचे की महाराष्ट्रामध्ये जे काही 18 पगड जातीचे लोक राहतात त्यात फक्त मराठा ही एकमेव जात आहे जी अश्लील भाषेमध्ये महिलांची छेड काढते किंवा त्याला आपण शिव्या देते असं म्हणू. छेड हा शब्द चुकीचा होईल. म्हणजे एका अर्थानं मराठा समाज बौद्धिकदृष्ट्या दिवाळखोर निघायला आहे का? म्हणजे त्यांना कळणार गेले कोणाला काय बोलायचं ते, असं आपल्याला सुचवायचं आहे. आणि आपण कुण्या आधारावरती म्हणताय की ते लोक मराठ्याचेच आहेत किंवा ते लोक जरांगे पाटलांचे समर्थक आहेत? म्हणजे तुम्ही जरांगे पाटलांच्या अपोजिट एखादी पोस्ट टाकली त्यावरती तुम्हाला जर कोणी ट्रोलिंग केलं असेल तर ते जरांगे पाटलाचेच व्यक्ती कशावरून? एखाद्या वेळेला जरांगे पाटलाच्या अपोजिटचे कोणी लोक असू शकतात जे जरांगे पाटलाच्या समर्थकावर ते नाही येऊ शकेल अशा हिशोबाने ट्रोलिंग करू शकतात. ते ट्रोलर कोण आहेत? तुम्ही यांना हे संविधानाचं पुस्तक आणून देण्यापेक्षा किंवा मराठा समाजाकडे बोट करण्यापेक्षा रितसरपणे सरकार तुमचं आहे, तुम्ही भाजपचे पट्टे टाकून आलो होतो म्हणजे तुम्ही भाजपच्या कार्यकर्ते आहेत, तुम्ही सांगितलं पण तोंडानं मी संभाजीनगरची महिला आघाडीची जिल्हाध्यक्ष आहे. मग तुमचं सरकार आहे, तुम्ही सरकार गृहमंत्र्याकडे कधी निवेदन द्यायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं किंवा अशा पद्धतीने ट्रोलिंग होते, महिलांची बेइज्जती होते, ते लोक कोण आहेत शोधून काढा. आणि ज्या वेळेला हे सिद्ध झालं असतं किंवा हे क्लिअर झालं असतं की हे मराठा समाजाचे लोक आहेत आणि ते मराठा समाजाचे आहेत हे क्लिअर झाल्याच्या नंतर तुम्ही चौकशी केल्याच्या नंतर त्यातून जर निष्पन्न झालं असतं की हे जरांगे पाटलाचे समर्थक आहेत, तर त्या स्थितीमध्ये तुम्ही जरांगे पाटलांना येऊन ते बोलणं योग्य होतं. मला वाटतंय मराठा समाजाला ही सुद्धा एक प्रकारची ट्रोल करण्याची पद्धत आहे. म्हणजे एखाद्या समाजाला सामाजिकदृष्ट्या बहिष्कृत करणे ज्याला म्हणतात तो कार्यक्रम भाजपने चालू केला आहे का असं वाटायला सध्या गुंजाईश आहे. तुम्ही संविधानाचं पुस्तक देताय आणि सांगताय की संविधान वाचा, म्हणजे शहाणपणा तुम्ही शिकवताय की संविधान वाचा जरा बघा, तुम्हाला कळतंय काय, तुमचे लोक काय करत बघा, तुमची जात काय करू बघा, तुमचे अन्वय काय करू बघा, हे चुकीचं आहे, महिलांबद्दल तुमचा समाज इज्जत करत नाही, हे कुण्या आधारावरती बोलताय तुम्ही? आणि हे सत्य असेल तर नारायण राणे कोण आहेत? त्यांचे सुपुत्र नितेश राणे वगैरे स्टेजवरून जिथं महिला बसलेल्या आहेत हे बोलायला लागल्याच्या नंतर स्टेजवरल्याच तुमच्याच महिला मान खाली घालतात, इतक्या अश्लील भाषेमध्ये ते बोलतात. त्या स्थितीमध्ये तुम्ही त्यांनाही ते देणार आहेत का हे संविधानाचं पुस्तक किंवा हे संविधानाचं पुस्तक वाचा आणि महिलांचा आदर करा, महिलांच्या कानावर अशा गोष्टी पडतील असं वाक्य बोलू नका, इतरांबद्दल अपशब्द अश्लील भाषेमध्ये बोलू नका, हे सांगणार आहेत ते छगन भुजबळ साहेब आहेत. किंवा मग ज्या वेळेला मराठा आणि ओबीसी संदर्भामधला मधल्या काळामध्ये थोडासा संघर्ष पेटतो की अशी परिस्थिती निर्माण होती, त्या काळामध्ये कितीतरी ओबीसी बांधवांनी मराठा समाजावरती, मराठा समाजाच्या वर्तनावरती हे बाईलेडे आहेत, हे बायामध्ये जमिनी विकल्या असं वगैरे वगैरे बरंच काय बोलले, ते अश्लील नव्हतं का? हे संविधानामध्ये आहे का? असं एखाद्याच्या जे लोक आज अस्तित्वात नाहीत, एखादी 2-3 पिढ्या मागवली आहे, त्या पिढ्या केव्हाच वारल्या मरून गेल्या, आज ते कुठे माहिती नाही, त्यांच्या पुढची आता तिसरी चौथी पिढी आज आहे आणि त्या पिढीला जर तुम्ही ऐकवत असाल की तुमच्या बापदादांनी असं केलं आहे, हे कुठं संविधानामध्ये दिलं आहे आणि हे अश्लील नाही? तुम्हाला त्यावेळेला वाटलं नाही का हे संविधानाचं पुस्तक द्यावं म्हणून? तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला तो अगदी रास्त आहे, त्याबद्दल दुमत नाही. महिलांचा आदर व्हायलाच पाहिजे, महिलांना ट्रोलिंग या पद्धतीनं अश्लील भाषेमध्ये ट्रोलिंग व्हायलाच नाही पाहिजे, यात काही शंका नाही. परंतु ज्या आविर्भावात, ज्या पद्धतीनं, ज्या वेळेला तुम्ही ज्या व्यक्तीकडे गेलात ते हेतुपुरस्सर आणि जाणीवपूर्वक मराठा समाजाला टार्गेट करून केलेलं काम दिसतंय आणि हे षडयंत्र भाजपचं आहे असं ठामपणे म्हणता येऊ शकेल. कारण का तुमच्या गळ्यामध्ये भाजपचे पट्टे आहेत, तुम्ही स्पष्टपणे सांगताय की आम्ही भाजपचे कार्यकर्ते आहोत, हे चुकीचं आहे. सरकारने यासुद्धा गोष्टीची दखल घेतली पाहिजे. मराठा बांधवांनी ही गोष्ट लक्षामध्ये घ्याच की भाजपचा मराठा विरोधी चेहरा हा ओपन होतोय, म्हणजे राजकारणासाठी कुण्या पातळीला तुम्ही जाणार आहेत. आज माझ्या गावामध्ये मी ग्रामपंचायतमध्ये काम केला माणूस आहे, ग्रामपंचायतमध्ये माझे सहकारी हाटकर समाजाचे आहेत, ओबीसी आहेत, आणि प्रेमान राहतोच थोरात मंडळी वगैरे. त्यानंतर मागासवर्गीयाचे कांबळे वगैरे आमचे सहकारी आहेत, आम्ही प्रेमान राहतो, ते एसीचे आहेत. STमधले बहिणी वगैरे आमचे सहकारी आहेत कोळी समाजाचे, आम्ही एकत्रित राहतो, आम्ही सगळे एका जागी आहोत, काही अडचण नाही. एकमेकाच्या घरी जातो, एकमेकाच्या घरी जेवतो, एकमेकाचा चहा पितो, कुठे हिंडायचं असेल, फिरायचं असेल तर आम्ही एकमेकाच्या गाड्या सोबत घेऊन एकत्रितपणे कुटुंबासह त्याच्या बायका लेकराबाळासह आम्ही एकत्रित हिंडतो, काही कुठं अडचण नाही आहे. हे अशा पद्धतीचं वातावरण तयार करून मतासाठी जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचं वातावरण जर भाजप तयार करणार असेल तर निश्चितपणे इंग्रजांची आठवण येईल. अशा पद्धतीचं वातावरण तयार सध्या होऊ लागले. देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की फडणवीस साहेब आपण महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत आणि आपल्याच पक्षामधून अशा पद्धतीने जर हेतुपुरस्सर गोष्टी होत असतील तर ते चुकीचं आहे. मराठा समाजाला टार्गेट करू नका. म्हणजे आज तुम्ही अशा पद्धतीचं वर्तन केलं आहे की मराठा समाज सामाजिकदृष्ट्या बौद्धिकदृष्ट्या दिवाळखोरीत निघालेला आहे आणि ते सांगण्यासाठी तुम्ही ते संविधानाचं पुस्तक दिलं. आता आम्हाला अपेक्षा आहे, ह्या ताईंना आम्ही विनंती करू की भुजबळ साहेबाकडे जावा, राणे यांच्याकडे जावा, जे अनेक लोक आहेत त्यांच्याकडे जावा, हे संविधानाचं पुस्तक द्या, त्यांनाही विनंती करा. इथं आलात उत्तम, काय अडचण नाही, चला. परंतु ही जी नीती आपण वापरताय ती नीती निश्चितपणे चुकीची आहे, निंदनीय आहे आणि याचा धिक्कार करण्यास चुकीचं आहे. सरकारमधील शिंदे साहेब असतील, सरकारमधील पवार साहेब असतील, अनेक मराठा समाजसुद्धा लोक आहेत, परंतु ते सुद्धा डोळे बंद करून हे सगळं पाहू लागलेत. मात्र मराठा समाज डोळे उघडे करून ह्या सगळ्या गोष्टी बघतोय. पाहूया, आज सर्व तुमच्या हातामध्ये, कधीतरी ह्या समाजाच्या हातामध्ये वेगळ्या गोष्टी येतील, त्यावेळेला ते निर्णय घेतील काय घ्यायचा आहे तो. परंतु अशा पद्धतीनं मराठा म्हणूनच नाही, कुठल्याच समाजाला टार्गेट करणं योग्य नाही. आणि महाराष्ट्रामधल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना सुद्धा विनंती आहे, भावांनो, सरकार जर असं एखाद्या विशिष्ट जातीला टार्गेट करून जर वागणार असेल तर आज एकाचा नंबर आहे, उद्या आणखी कोणाचा नंबर लागू शकतो आणि परवाला आणखी कोणाचा नंबर लागू शकतो. या विरोधामध्ये आवाज उठवणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीनं सरकार करणार असेल तर सरकारला याची जाणीव करून देणं गरजेचं आहे किंवा तुम्ही चुकीचं वागलायत, त्यासाठी योग्य पावलं उचलणं सुद्धा आवश्यक आहे. सरकारला रिपीट विनंती आहे की अशा पद्धतीच्या जी काही तुम्ही पावलं उचलताय मराठा समाजाला बदनाम करण्यासाठी, ते पावलं उचलू नका. निश्चितपणे ते कुणी का असत नाहीत, ते निंदनीयच आहे, ते चुकीचंच आहे. तुम्ही कायदा करा ना, तुमच्याकडे चॅनल हे आहेत, तुम्ही शासनामध्ये आहेत, सोशल मीडियाच्या माध्यमातून जो काही कायदा असतो, ज्या अकाउंटवरून हे सगळं होऊ लागलंय ते अकाउंट ब्लॉक व्हावेत, असलेली भाषा वापरतं ते ब्लॉक व्हावेत, असे काही सिस्टम काढा ना. पण ही काय पद्धत आहे? हे खात्रीनं कसं म्हणू शकता की मराठा समाजाचे लोक होते म्हणून? असं नाही होत. यातले बरेच अकाउंट हे फेक असतील आणि ट्रोलिंग हे सर्वसामान्य लोक करत नाहीत, हे जी एक टीम असते ट्रोल करणाऱ्याची आणि ते पैसे घेऊन ट्रोल करतात. असं काय असं समजू नये की मराठा समाजावरती ह्या सगळ्या गोष्टी याव्यात म्हणून कोणीतरी मराठा समाजाच्या बाहेरल्या लोकांनी किंवा ते हे वाढावं असं वाटणाऱ्या कोणी व्यक्तींनी ते ट्रोलिंग केलं नसेल, कशावर म्हणायचं ते असं झालं नसेल म्हणून? तुम्ही कुण्या आधारावरती म्हणताय की मराठा समाजानेच केलं आहे आणि जरांगे पाटला समर्थकानेच केलं म्हणून? आणि ते केलं असेल तर ते निंदनीच आहे, त्यांना काय असेल शिक्षा भेटू द्या, काय अडचण नाही. परंतु असं स्पष्टपणे इतक्या संविधान वगैरे आणून देऊन म्हणजे तुम्ही काय दाखवण्याचा प्रयत्न करताय?
हे चुकीचं आहे आणि सरकारने हे थांबवावं अशी सरकारला विनंती आहे. आम्ही सर्व डोळे उघडे करून पाहतोय, पाहूया काय होतंय. शेवटी कधीतरी आम्हालाही एखादं पाऊल उचलण्याचा प्रसंग येईल, त्यावेळेला आम्ही निश्चितपणे निर्णय घेऊ. या बाबतीमध्ये महाराष्ट्रातली जनता म्हणून आपल्याला काय वाटतं निश्चितपणे कमेंटला कळवा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.